बंधू नमस्कार. आपल्या चॅनलवरती आपलं सरचे स्वागत. आता आज आपण जे सोळा तीन दोन हजार चोवीसला v n r पाचर कलम याची माहिती घेणार आहोत. आपले व्हिडिओ म्हणजे विशेष भारी असतो आपला. पस्तीस एकरात नर्सरी, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, जिथं आपल्याला पाच वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात. आज जे आपण पाचर कलम v n r रोपाची जी माहिती घेणार आहोत, तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता शेतकरी बंधू, हा v n r पाचर कलम काय प्रकार आहे, तर v n आरचं जे रोप आहे पाचर कलमाचं, त्याबद्दल आपण माहिती घेत आहोत. अशा प्रकारचं हे जे ग्राफ्टिंग असतं, हे आंब्यासारखं पाचर कलम, ज्याच्यामुळे झाडामध्ये मदर जे प्लांट असतात त्याचे शंभर टक्के गुण उतरतात आणि ह्यापासून आपल्याला रोपाची वाढ जोमानं होते. खाली जो पेरू असतो तो जवारी पेरू आहे आणि त्यानंतर आपण जे कलम बांधलेलं आहे ते मातृवृक्ष v n r पेरूचं, त्याच्यापासून ज्या स्टिक घेतलेलं आहे त्याचं जे कलम चालू आहे, या ग्राफ्टेडवरती आपण बांधलेलं रोप. तसेच आता जे आपण हे रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शनची माहिती घेणार आहोत. v n r पेरू म्हटलं तर आपली जी लागवड अंतर असते दहा बाय आठवरती एकरामध्ये आपण साडेपाचशे रोपं लावू शकतो. रोप लावल्यापासून आपल्याला पहिलेच पीक दहा महिन्यात घेता येतं. सरासरी आता ह्या झाडाला फुलकळी आहे. रोप लावल्यापासून लावती वेळी आपण खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे टाकायचं आहे. त्यानंतर पिशवी फाडून हे रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि बारा एकसष्टची आळवणी द्यायची आहे. त्यामुळे रोपाच्या मुळांची वाढ होते चांगली आणि आपल्याला उत्पादनाच्या दृष्टीनं बागेचं चांगलं नियोजन. फक्त शेतकरी बंधूंनी ही बाग लावताना बागेमध्ये झेंडू हे पीक पाच दहा टक्के लावावं लागतं, कारण आपण जी पहिली पिकांना खतं वापरलेली असतात, आताची जी खतं आहेत ती कोटिंगची खतं असतात आणि त्यामुळे निमॅटोड्सचे जे प्रॉब्लेम येतात सर्व फळबागेला, तर त्यासाठी आपल्याला पहिली गोष्ट शेतकरी बंधूंनी ह्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर माझे सहा हजार व्हिडिओ आहेत ते पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता जे आपण निमॅटोड हा जर विषय बोललो, निमॅटोड म्हणजे झाडांना वाढ न होता पाने पिवळी पडणे, झाड खुरटं राहणे, ह्याला निमॅटोड. त्याचबरोबर मुळाला गाठी तयार होतात आणि त्यामुळे आपल्याला रोप उत्पादनापेक्षा मर जास्त होते. त्यासाठी शेतकरी बंधूंनी बागेमध्ये पाच ते दहा टक्केपर्यंत झेंडू लावलाच पाहिजे. आता हे पाचरचे कलम असतं, हे ओरिजिनल आपल्याला v n आरचं जे रोप आहे हे ज्या फांद्या असल्यामुळे मदर प्लांटच्या आपल्याला शंभर टक्के v n आरच रोप मिळणार. त्याचबरोबर आपली नर्सरी पस्तीस एकरात आहे, महाराष्ट्रातली सर्वात मोठी नर्सरी. आता लागवड जी आपण आठ बाय दहा बाय आठवरती करतो आहे, त्यावेळी आपल्याला उत्पादन हे आता रोप जसं मी लावायला सांगितलं की आपल्याला दहा बाय आठवरती खड्ड्यामध्ये सर्व आपण शेणखत, निंबोळी पेंड थेंबे टाकतो, पिशवी बांधून रोप लावतो. त्यानंतर एक महिन्यात त्याचा शेंडा कट करून त्याला आपण फुटवा घेण्यासाठी शेंडा कट करतो. डी ए पी सरासरी झाडाला पन्नास ग्रॅम रिंग पद्धतीने एक फुटाचं गोल सर्कल करून द्यायचं आहे. आणि अमावस्या आणि पौर्णिमेच्या आदल्या दिवशी आपण याला कीटकनाशक, बुरशीनाशकची फवारणी घ्यायची आहे. रोप लावले लावल्यापासून आपल्याला आठ ते दहा महिन्यातच पहिलं उत्पादन प्रत्येक झाडाला सरासरी दहा. आपण जे v n r पेरू लागवड करतोय हा पेरू सर्वात महाग का असतो? कारण हे रोप पहिली गोष्ट पाचर कलमाचं रोप असतं. त्याचबरोबर हे रोप लावल्यापासून आठ दहा महिन्यात आपल्याला उत्पादन चांगलं मिळायला चालू होतं आणि कंटिन्यू सात महिन्याला भार असतो. सात ते आठ महिने आपण उत्पादन घेऊ शकतो. आणि या पेरूचं वैशिष्ट्य म्हणजे याचा भाव जो बाजारात भाव असतो हा शेतकऱ्याच्या बांधावरून ऐंशी ते शंभर रुपये किलो जात असल्यामुळे इतर पेरूपेक्षा आणि किलोमध्ये आपल्याला सरासरी दीडच पेरू बसतो, कधी एक बसतो. लावल्यापासून अशी फुलकळी जी असते तर शेतकरी बंधूंना रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला रोप लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन. पस्तीस एकरात नर्सरी आहे आपली, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. आता ज्यावेळी मगाशी मी बोललो आपल्याला व्हिडिओमध्ये की शेतकरी बंधूंनी हा पेरू लावल्यानंतर झेंडू पाच ते दहा टक्के लावावा लागतो. ह्याचं कारण आपली खतं पहिली कोटिंगची असल्यामुळे निमॅटोड हा होत असतो. कुठलंही झाड लावा मग जिचे मुळांना कॅप्चर, गाठी तयार होणं ह्या सर्व गोष्टीसाठी आपण बागेमध्ये झेंडू लावणं गरजेचं आहे. तसेच ह्या रोपांच्या लागवडीपासून आपल्याला ह्या चॅनलवरती सर्व माहिती, सर्व नियोजन मिळत असतं. आता बघू शकतो आपण अशा प्रकारचं आता जाग्यावरतीच कळी जास्त डेव्हलप झालेली आहे. असे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. v n r पेरू जरी आपण लागवड केली तर आपल्या नर्सरी शासनमान्य असल्यामुळे एल एकोणपन्नासचं जे बिल जोडल्यानंतर आपल्याला अनुदान घेता येतं. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे बेळंकीसाठी लोडिंग चाललेलं आहे. अडीच हजार रोपं आहेत. त्याचबरोबर एकरामध्ये आपण दहा बाय आठवरती साडेपाचशे रोपं लावायची आहेत. <coughs> बागेचं आयुष्यमान हे साधारण वीस ते बावीस वर्षापर्यंत बागा चालू शकतात. आपल्याकडे पेरूमध्ये सर्व व्हरायटी मिळतात. एल एकोणपन्नास, सदाबहार पेरू, त्याचबरोबर अलाहाबाद सफेदा.
तर आपल्याला जसं अनुदानमध्ये एल फोर्टी नाईनचं बिल लागतं, केशर आंब्यामध्ये आंब्यामध्ये केशर आंब्याचं बिल लागतं आणि चिक्कू कालीपत्ती म्हणून लागतं. तर तसं जे शासकीय योजनेसाठी आपल्याला जी बिलं दिली जातात, शासनमान्य नर्सरी पस्तीस एकरात नर्सरी आहे, पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे. तर शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असे नवनवीन व्हिडिओ त्याचबरोबर लागवडीपासून सर्व मार्गदर्शन या चॅनलवरती मिळत असतं. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि न विसरता चॅनलला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकतो सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन, जे आम्हाला खराब रोपे वाटतात ते अशी बाजूला काढली जातात.
चांगले वाटले त्याच्या बाजूला.
पाच वर्षापर्यंत आपल्याकडे सर्व फळझाडे मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.